Hi everyone, welcome back to my channel. तर संध्याकाळचे 7 वाजले होते आणि देवाची देवपूजा करायला घेतली पहिल्यांदा, कारण की संध्याकाळचं आपण म्हणजे सकाळी तर देवपूजा करतोच, पण संध्याकाळच्या टायमिंगला दिवाबत्ती, उदबत्ती वगैरे असं लावलं तर घरामध्ये सुद्धा वातावरण प्रसन्न राहतं, सोबत छान वाटतं. आणि मग घरामध्ये देवाला दिवा लावून घेतला, तसंच बाबांना सुद्धा दिवा आणि अगरबत्ती लावली. आणि मग त्याच्यानंतर मग आपलं नेहमीचं जे रुटीन असतं संध्याकाळचं स्वयंपाकाचं ते चालू झालं. पण त्या अगोदर ना आईनी दुपारच्या वेळी तूप करून ठेवलं होतं घरच्या साईपासून. तर त्या तुपाची जी खरवस राहिली होती, तर म्हटलं चला, म्हणजे दरवेळेस मी याचे लाडू बनवतेच, तर म्हटलं चला यावेळेस तुमच्यासोबत शेअर करावं या लाडूची रेसिपी. आणि तुम्हीसुद्धा हा ब्लॉग कंटिन्यू करा, अजिबात स्किप न करता. तर पहिल्यांदा जिरा राईस बनवायला घेतला, कारण की दुपारच्या म्हणजे सकाळी जेवणासाठी आमटी बनवली होती मुगाच्या डाळीची, तर थोडीशी शिल्लक राहिली होती आणि आज आम्हाला पावभाजी बनवायची होती, तर त्यासाठी थोडीशी आमटी शिल्लक राहिली होती. तर म्हटलं चला जिरा राईस बनवूयात, म्हणजे त्या निमित्ताने ती भाजीसुद्धा राईससोबत खायला संपून जाईल आणि सोबत भाजी चपाती आणि हे लाडू बनवायचे होते. तर पहिल्यांदा जिरा राईस पातेल्यामध्ये लावून घेतला आणि मग ते लाडू बनवायला घेतले होते. आणि ही जी खरवस असते तुपाची, त्याचे लाडू खूप छान लागतात चवीला, तुम्ही नक्कीच एकदा तरी ट्राय करून बघा. आणि मग तोपर्यंत जिरा राईस लावून झाला की लगेच तुपाचे लाडू बनवायला घेतले होते. पण त्यासाठी ना सकाळच्या चपात्या राहिल्या होत्या 4 ते 5, तर त्या 4 ते 5 चपात्या मी पहिल्यांदा मिक्सरला थोड्या थोड्या टाकून बारीक केल्या. दरवेळेस मी याच्यामध्ये ना गूळ टाकते, म्हणजे थोडीशी चव यायला आपण गूळ काहीतरी टाकतो त्या तुपाच्या खरवसमध्ये, तर कधी साखर, तर पण नेहमी ना मी गूळ टाकते. बरेच म्हणजे बऱ्याच महिला बघा गृहिणी याच्यामध्ये साखर टाकतात. जेव्हा आपण तुपाचे जे खरवसाचे लाडू बनवतो चपातीचे, त्याच्यामध्ये साखर टाकतात, पण त्याच्याऐवजी तुम्ही गूळ वापरून बघा, खूप छान लागतात चवीला, एक नंबर. तर मग ते मी थोडंसं गरम करायला ठेवलं होतं कढई गॅसवरती, तोपर्यंत चपात्या थोड्या थोड्या मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेतल्या छोट्याशा. आणि मग ते सगळं मिक्सरला जे बारीक करून घेतलं की त्याच्यानंतर मग कधी कधी हाताने सुद्धा म्हणजे मलिदा त्याचा केला तरी चालतो, पण मिक्सरला व्यवस्थित बारीक केलं तर त्याचे लाडू छान बांधता येतात. त्यामुळे मी पहिल्यांदा मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेतलं. आणि दरवेळेस ना मी याच्यामध्ये गूळ वापरते, म्हणजे प्रत्येक चपाती टाकायच्या वेळेस थोडा थोडा 1 ते 2 चमचे त्याच्यामध्ये गूळ म्हणजे चॉप करून घेते पहिल्यांदा, चाकूने थोडासा बारीक करून घेते आणि दरवेळेस थोडा थोडा चपातीसोबतच बारीक करून घेते गूळ. पण यावेळेस ना गूळ म्हणजे घरामध्ये शिल्लक नव्हता, त्यामुळे मी यावेळेस साखर वापरली होती. तुम्ही सुद्धा हे चपातीचे जे हे लाडू आहेत त्याच्याऐवजी गूळ वापरून बघा, खूप छान लागतात चवीला. आणि मग चपातीचे तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेतले आणि त्याच्यामध्ये साखर टाकली चवीप्रमाणे आणि जास्त गोड काही नाही, पण थोडीशी टाकायची म्हणजे चवीला छान लागतात. आणि हे जे मिश्रण होतं साखर आणि चपातीचं ते त्या कढईमध्ये टाकलं तुपाच्या खरवसाच्या आणि मीडियम टू लो फ्लेमवरती छान मिक्स करून घेतलं, कारण की जी खरवस असते आणि खाली जे कडेला जे तूप लागलेलं असतं ते वितळतं आणि छान प्रकारे मिक्स होऊन जातं आणि त्याचे लाडू आणि त्याची चव खूप छान लागते. नंतर ते मग मस्तपैकी सगळं तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मग गॅस बंद केला आणि साईडला कढई काढून घेतली. तोपर्यंत आई ना हॉलमध्ये पावभाजीचं साहित्य म्हणजे काढत होत्या. खूप सोपी पद्धत आहे त्यांची आणि चवीला खूप छान लागते त्यांच्या हातची पावभाजी. मला तरी खूप आवडते आणि घरामध्ये सुद्धा सगळ्यांना आवडते. तर मग ते जे कढईमध्ये जे मिश्रण होतं चपाती, साखर आणि खरवसचं ते एका साईडला काढून घेतलं आणि थोडंसं हाताला सुचवेल असं झालं की मग त्याचे लाडू बांधून घेतले. तरी साधारणपणे ना 4 ते 5 चपात्या सहज लागतात म्हणजे ह्या खरवससाठी. आपल्या क्वांटिटीवर डिपेंड राहतं की आपण किती वापरायचं. आणि भरपूर खरवस राहिले होते, साधारण अर्धा पाऊण किलोचं तूप बनवलं असं नाही मी, त्यामुळे खरवससुद्धा भरपूर होती. आणि मग लगेच मी लाडू बनवायला घेतले. थोडेसे गरम होते पण ते गरम असताना थोडंसं लाडू छान बांधले जातात आणि चवीला तर भरपूर म्हणजे खूप छान लागतं. आमच्या घरामध्ये ते सगळ्यांना हे तुपाचे लाडू आवडतात आणि एकदम पौष्टिक बनतात त्या खरवसाचे लाडू, कारण की ही खरवस अशी शक्यतो आपल्याला म्हणजे बाहेर अशी कुठं खायला मिळत नाही, ती घरच्या साईपासून आपण जेव्हा तूप करतो तेव्हाच ते आपल्याला खायला मिळते अशा लाडूद्वारे. तर सगळे लाडू व्यवस्थित बांधून झाले. तोपर्यंत आईनी पावभाजीची तयारी केली होती, सगळं साहित्य काढून ठेवलं होतं. म्हणजे पावभाजीसाठी लागणारं फ्लावर, टोमॅटो, बीट, हिरवा वाटाणा, थोडासा बटाटा असं सगळं साहित्य मिक्स केलं होतं. तसं ढोबळी मिरची वगैरे आपण जे टाकून गाजर वगैरे ते टाकलं तरी चालतं, पण जे घरामध्ये अवेलेबल आहे तेवढ्या उपलब्ध सगळ्या भाज्या, राहिलेल्या भाज्यांपासून त्याची पावभाजी आज आम्ही बनवणार होतो. तर हे सगळं साहित्य व्यवस्थित चिरून आणि धुवून घेतलं मी आणि चाळणीमध्ये आणि एका ताटामध्ये काढून ठेवलं. आणि मग आता ते ना कुकरमध्ये शिजायला घालायचे. तर थोडंसंच पाणी टाकलं, कारण की ह्या ज्या भाज्या आहेत, टोमॅटो वगैरे फळभाज्या आहेत, त्याचं पाणी सुटतं आपण शिजायला घातल्यामुळे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं, अर्धा तांब्या वगैरे पाणी टाकलं आणि कुकरला त्याची शिट्टी करून घेतली एक. तोपर्यंत म्हणजे आज आमच्या गावचा आठवडे बाजार असतो ना, तर पप्पांनी बाजार आणला होता, तर तो सुद्धा म्हणजे निवडायचा बाकी होता. तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, लाडू तर झाले होते, राईस झाला होता तोपर्यंत. म्हटलं चला कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत भाजीपाला निवडून ठेवूयात, कारण की भाजीपाला व्यवस्थित नीट डब्यामध्ये भरून ठेवला तर आपल्याला स्वयंपाकाच्या वेळेस पटकन घेता येतो आणि तसंच म्हणजे पिशवीमध्ये ठेवता येत नाही. तो आलं की त्याच दिवशी व्यवस्थित नीट करून ठेवावा लागतो फ्रीजमध्ये, नाही तर खराब होऊन जातो. आणि सध्या ना पावसाचे दिवस असल्यामुळे ना म्हणजे काय काय भाजीपाला बघा खराब असतो, ओला असतो, त्यामुळे तो व्यवस्थित पुसून आणि छान डब्यामध्ये भरून ठेवला तरच नीट राहतो. आणि टिफिनसाठी बऱ्याच भाज्यासुद्धा आणाव्या लागतात, त्यामुळे आम्ही दोघींनी मिळून सगळा भाजीपाला व्यवस्थित निवडून ठेवला, सगळ्या व्यवस्थित वेगवेगळ्या डब्यामध्ये भरून ठेवलं. आणि मग तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झाल्या होत्या आणि मग लगेचच पावभाजी बनवायला घेतली होती. तर त्यासाठी मी हे सगळे डबे पहिल्यांदा फ्रीजमध्ये ठेवले आणि मग लगेच पावभाजी बनवायला घेतली आम्ही. तर कढईमध्ये पहिल्यांदा थोडंसं तेल टाकलं, आईनी बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये तळायला घेतला आणि मग त्याच्यानंतर थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकायची, कारण की चवीला छान लागतं. तेलामध्ये छानपैकी आलं लसूण पेस्ट म्हणजे कांदा थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत परतला की आलं लसूण पेस्टसुद्धा छानपैकी तळून घ्यायची. आणि मग याच्यामध्ये आपण जो आपला घरातलं जे लाल तिखट आहे, सोबत पावभाजी मसाला आहे, असं जे आहे ते म्हणजे आपल्याला जशी क्वांटिटी पाहिजे तशा क्वांटिटीनुसार ते लाल तिखट वगैरे टाकायचं. आणि हे जे पावभाजीचं शिजलेलं होतं कुकरमध्ये, तर ते थोडंसं स्मॅश केलं आणि ते कढईमध्ये टाकून दिलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकली चवीसाठी आणि मस्त उकळी आणून दिली थोडीशी त्याला. चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाकली आणि मग नंतर उकळी आणून दिली आणि छान अशी पावभाजी तयार झाली. पावांना मस्तपैकी बटर लावून गरम केले आणि मस्तपैकी सगळ्यांनी पावभाजीचा आनंद लुटला. खूप छान झाली होती पावभाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा. चला, धन्यवाद.